अवैध दारूसाठा केला जप्त, पिंपळनेर पोलिसांची कारवाई. आगामी सण, उत्सव आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू तसेच दारू तस्करीवर पोलिसांची करडी नजर आहे. त्यानुसार गोपनीय बातमीदाराच्या माहिती आधारे एपीआय किरण बर्गे यांना मिळाली की पांढऱ्या रंगाची गाडी ही सेलवासा, दीव दमन येथे पिंपळनेर हद्दीतील शेलबारी मार्गे जाणार आहे, अशी खात्रीशीर माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पिंपळनेर पोलिसांनी शेलबारीजवळील हॉटेल सरकारजवळ सटाण्याकडून पिंपळनेरकडे एक पांढऱ्या रंगाची गाडी GJ 05 RC 9930 या गाडीची तपासणी केली असता त्यात एकूण 6,14,500 रुपयांचा अवैध दारूसाठा आढळून आला. त्यानुसार गाडी चालकाला अटक करण्यात आली असून पिंपळनेर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 2023 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाई पिंपळनेर पोलीस स्टेशनचे भूषण शेवाळे करीत आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबडे, पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांचे मार्गदर्शनाखाली पिंपळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी किरण S Barge, PSI Bhushan Shewale, PSI Narendra Mali, police head constable Ravindra Suryavanshi, police head constable Pankaj Wagh, constable Pravin Dhangar, Sandeep Pawara, Kapil Pawara, सर्व पिंपळनेर पोलीस स्टेशनवर धुळे स्थानिक गुन्हे शाखेचे सदेसिंग चव्हाण, अतुल निकम यांनी संयुक्त कारवाई केली आहे. क्राईम ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
माननीय सपुनिसो यांना मिळालेल्या गुप्त बातमीदारांच्या माहितीनुसार छापा कारवाई करण्यात आलेली आहे. त्यात एकूण पुढीलप्रमाणे मुद्देमाल मिळून आलेला आहे. ऑल सीझनच्या एकूण 90 बॉटल्स 180 ml, त्यांची एकूण किंमत आहे 8,640. नंतर अँटिक्विटीच्या 11 बॉटल्स आहे 750 mlच्या, त्याची एकूण किंमत आहे 8,250 रुपये. नंतर RC रॉयलच्या एकूण 51 बॉटल्स आहेत 750 ml, त्यांची एकूण किंमत आहे 15,840 रुपये. नंतर ब्लेंडर्स प्राईडचे एकूण 32 बॉटल आहेत, प्राईस आहे 620 रुपये, एकूण किंमत आहे 19,840. ब्लेंडर्स प्राईड रिझर्वचे एकूण 17 बॉटल्स आहे 750 mlच्या, टोटल किंमत आहे 12,750 रुपये. ऑल सीझनचे एकूण 34 बॉटल मिळून आलेले आहेत, त्यांची एकाची किंमत आहे 325 रुपये, असा एकूण मुद्देमाल 11,050 रुपयाचा. नंतर RSच्या एकूण 90 बॉटल्स मिळून आलेले आहेत, त्यांची किंमत आहे एकाची 90 रुपये, एकूण किंमत आहे 4,320 रुपये. तसेच RCचा 750 mlचे एकूण 4 बॉक्स आहे.